गेल्या काही दिवसापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज आणि औरंगजेब यांच्याबाबत केलेल्या वक्तव्याबाबत अडचणीत सापडलेले राष्ट्रवादीचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड आता पुन्हा नव्या वक्तव्यामुळे अडचणीत आले आहे. रावण आणि श्रीराम यांच्याबाबत केलेल्या ट्विटनंतर आता राज्यभरात भाजपाने त्यांच्या विरोधात आंदोलने सुरू केली आहे. सिन्नर शहरातही त्यांच्या वक्तव्याचा आव्हाड यांचा प्रतिमात्मक पुतळा जाळून तालुका भाजपाने निषेध व्यक्त केलाय. राष्ट्रवादीचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या अधिकृत ट्विटर हँडलवरून ट्विट करत म्हटले आहे की, रावण काढून रामायणातून श्रीराम समजावून सांगा, दुर्योधन कर्ण काढून महाभारतातून कृष्ण अर्जुन समजावून सांगा, आदिलशाही मुघल बाजूला काढून श्री छत्रपती शिवरायांचा इतिहास समजावून सांगा, इंग्रजांना बाजूला काढून भारतीय स्वातंत्र्य लढा समजावून सांगा, असं ट्विट करत जितेंद्र आव्हाडांनी आवाज बहुजनांचा सन्मान महाराष्ट्राचा असे हॅशटॅग दिले आहे. आव्हाडांच्या या ट्विटनंतर भाजपासह शिंदे गटाच्या नेत्यांनी आक्षेप घेत त्यांच्या विरोधात आंदोलने सुरू केली आहे. सिन्नर शहरातही सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील पुतळ्यासमोर भाजपाचे प्रभारी जयंत आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली तालुकाध्यक्ष भाऊसाहेब शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली जितेंद्र आव्हाड यांच्या वक्तव्याचा प्रतिकात्मक पुतळा जाळून निषेध नोंदवण्यात आला. याप्रसंगी त्यांच्यासमवेत भाजपाच्या सविता कोटरुकर, मनोज शिरसाट, मंगला झगडे, रोहिणी कुरणे, प्रियंका द्विवेदी, सविता काळे, किरण सांगळे, संकेत काकड, शरद जाधव, संकेत सानप, शुभम सानप, कार्तिक पगार, वाल्मिक जाधव, सविता क्षीरसागर, अक्षदा दमले, ज्ञानेश्वर कुराडे, पंडित कांबळे आदींसह सिन्नर तालुका भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
3-4 दिवसापूर्वी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, या छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल राष्ट्रवादीचे नेते माननीय श्री जितेंद्रजी आव्हाड हे काही अपशब्द बोलले, त्याबद्दल सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही निषेध व्यक्त करत आहोत. आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरदचंद्रजी पवार साहेब यांना आमची एक विनंती आहे की तुम्हाला जर पार्टी चालवायची असेल तर जितेंद्र आव्हाडांसारख्या नेत्यांचं तुम्ही लवकरात लवकर निलंबन केलं पाहिजे आणि यांना पार्टीतून बडतर्फ केलं पाहिजे, अशी मी पवार साहेबांना विनंती करतो. आणि सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने पुन्हा एकदा जितेंद्र आव्हाड यांचा जाहीर निषेध व्यक्त करतो.
त्याचे दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी हे जे बैताल वक्तव्य केले, या वक्तव्याचा निषेध म्हणून आम्ही आज जितेंद्र आव्हाड साहेब आव्हाडांचा पुतळा शिवाजी चौकात जाळून यांचा निषेध व्यक्त करतो. नेमके हे नेते आहेच कोणाचे? फक्त मतदानापुरते जर हे शिवाजी महाराजांचा अपमान करत असेल आणि हे जर फक्त हिरवे आणि हिरवच जर यांच्या लागत असेल तर मतदाना म्हणून आमच्या शिवाजी महाराजांचा अपमान करू नये. आणि हे शिवाजी महाराज हे एकाचे आणि अर्ध्याचे नव्हते, तर पूर्ण महाराष्ट्राचेच दैवत होते. आणि आमच्या देवाला दुखवलं तर आम्ही काही मागं पुढं पाहणार नाही. यांचा आज फक्त आम्ही पुतळाच जाळला, पण आम्ही आंदोलन, मोठं आंदोलन करून यांचा जाहीर निषेध करू. आणि जे शरद पवार यांना पाठीशी घालतात, त्यांचं मानसपुत्र मानतात, यांनी या अशा बैतल वक्तव्यांना जवळ थारा देऊ नये आणि लवकरात लवकर यांचं निलंबन करावा. हे त्या गादीवर बसण्याच्या लायक नाही असं मी समजते. धन्यवाद.
जनता पार्टीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये राष्ट्रवादीचे श्री जितेंद्र आव्हाड यांचा जाहीर निषेध करून आणि आम्ही त्यांचा पुतळ्याला आग लावून आणि आम्ही निषेध व्यक्त करतो आणि शिवरायांविषयी असं वाईट वक्तव्य त्यांनी करू नये असं मी राष्ट्रवादीच्या सर्व नेत्यांना सांगते.
भारतीय जनता पार्टी व सिन्नर तालुका युवा मोर्चाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जे काही जितेंद्र आव्हाड यांनी अपशब्द उद्गारले त्याविषयी आज आम्ही त्यांचा तीव्र निषेध करून त्यांना कुठेतरी आज समज येण्याची गरज आहे. वारंवार महापुरुषांबद्दल होणारा अपमान हा देशाच्या महान लोकांसाठी एक आपल्याकडनं निंदनीय बाब होते. त्यामुळे त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि यापुढे त्यांच्याकडून काही कृत्य घडल्यास आम्ही देखील याचप्रमाणे तीव्र आंदोलन छेडू आणि संपूर्ण महाराष्ट्रात पेटून उठू. यापुढे कुठल्याही महापुरुषांचा अपमान सहन केला जाणार नाही अशी या निमित्ताने आम्ही ग्वाही देतो.
सिन्नर तालुक्याच्या वतीने जितेंद्र आव्हाड यांचा जाहीर निषेध करण्यात आला. जितेंद्र आव्हाड यांनी प्रत्येक वेळेसच इतिहासाच्या नेत्यांबद्दल आणि महान पुरुषांबद्दल असे एक वेगवेगळे तोडके मोडके बोलून इतिहास सांगितला जातो त्यांच्याकडून. परंतु आता त्यांना अशी विनंती आहे की तुम्ही यापुढे महाराजांच्या बद्दल आणि इतिहासातले जे थोर पुरुष आहे यांच्याबद्दल कुठल्याही प्रकारचा असं शब्द, चुकीचे शब्द घेऊ नये.
की जर शाहिस्ते खान असतील तरच शिवाजी महाराज, अफजल खान होते म्हणून शिवाजी महाराज, असं बैताल वक्तव्य राष्ट्रवादीचे नेते माननीय जितेंद्र आव्हाड साहेब आणि याही पुढे जाऊन त्यांनी असं म्हटलं की शिवाजी महाराज हे काही गोट्या खेळत होते. म्हणजे शिवाजी महाराजांचा अतिशय अपमानास्पद वक्तव्य हे जितेंद्र आव्हाड यांनी केलेलं आहे. त्याचा मी सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जाहीर जाहीर निषेध करतो. त्यांच्या आज या ठिकाणी आम्ही पुतळ्याचं दहन केलं, त्यांचा जाहीर निषेध केला. असं बैताल वक्तव्य करून सतत प्रसिद्धीच्या माध्यमात राहायचं आणि महापुरुषांचा अनादर करायचा हेच जणू काय राष्ट्रवादीच्या नेत्यांनी विडा उचललेला आहे. असंच एकंदरीत सगळ्या राष्ट्रवादीच्या नेते मंडळीच्या वक्तव्यावरून आज स्पष्ट होत आहे. आणि म्हणून या ठिकाणी त्यांच्या नेतृत्वाला आम्ही जाहीर आवाहन करतो की तुमच्या या पिल्लावलीला वेळीच थांबवा, अन्यथा तुम्हाला या महाराष्ट्रामध्ये फिरणं देखील मुश्किल करून टाकू. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
जितेंद्र आव्हाड दुर्दैवाने आणि खेदाने माझा गाव आला.
हा खरा तर भ्रमिष्ट झालेला आहे. शिवाजी महाराज गोट्या खेळत होते, मुघल सम्राट महान होते, मुघलांमुळे शिवाजी महाराज घडले, असं काहीतरी ते काल परवा बरळले आणि दुर्दैवाने राष्ट्रवादीचे सर्व नेते मूग गिळून गप्प आहेत. शिवाजी महाराज हे सबंध महाराष्ट्राचं दैवत आहे. या दैवताचा अपमान करण्याचं साहस ह्या बिंडोक जितेंद्र आव्हाडनी केलेला आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने शिवाजी चौकामध्ये जितेंद्र आव्हाडचा पुतळा आम्ही जाळला आहे. आमची अपेक्षा आहे की किमान आता तरी शरद पवारांच्या डोक्यात प्रकाश पडेल आणि जितेंद्र आव्हाड यांच्यावर ते कारवाई करतील. अन्यथा जी जितेंद्र आव्हाडची भूमिका आहे तीच शरद पवारांची आणि राष्ट्रवादीची भूमिका आहे असा संबंध महाराष्ट्र समजेल आणि राष्ट्रवादीच्या या नेत्यांना इलेक्शनमध्ये त्यांची जागा दाखवल्याशिवाय हा महाराष्ट्र राहणार नाही याचा मला ठाम विश्वास आहे. आजच्या या प्रसंगी पुन्हा एकदा जितेंद्र आव्हाड यांचा आम्ही सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि थांबतो.